SanjayRaut यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाचं विमोचन काल मुंबईत झालं. याच्या बातम्या तुम्ही सर्वत्र पाहिल्या असतीलच, पण आज आम्ही सांगणार आहोत या सोहळ्यातल्या काही रंजक घडामोडी. या सोहळ्यात शरद पवार, उद्धव ठाकरे, जावेद अख्तर, सुप्रिया सुळे, आदित्य ठाकरे, जयंत पाटील, अनिल देशमुख अशी नेत्यांची मांदियाळी पाहायला मिळाली. कार्यक्रमाची सुरुवात झाली, मात्र नेहमीसारखे दीप प्रज्वलन मात्र झाले नाही.
नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन. खरं तर प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने होते. आज आपण दीप प्रज्वलन आधीच केलेलं आहे. याचं मुख्य कारण, जेव्हा आपण हातामध्ये मशाल घेतो त्यावेळेला कोसो मैल प्रकाश आधीच पडलेला असतो, त्यामुळे दीप तो आधीच प्रज्वलित झालेला आहे.
पण म्हणतात ना, राजकारणात जे दाखवतात त्यापेक्षा सत्य वेगळं असतं. मग आम्ही पण सत्य शोधायचा प्रयत्न केला तर असं लक्षात आलं की दीप प्रज्वलन करताना फोटो कोणाचा लावायचा हा प्रश्न आयोजकांना पडला असावा. कारण भारत माता किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावला तर वोट बँक नाराज होणार. देवी सरस्वती किंवा श्री गणेशाची प्रतिमा ठेवली तर आयुष्यभर जपलेली विचारधारा आड येणार. फुले शाहू आंबेडकरांचा फोटो लावला तर छत्रपतींचा का नाही लावला म्हणून लोक प्रश्न विचारणार. मग त्यापेक्षा नको ते दीप प्रज्वलन असं ठरलं असावं बहुधा. पण देव मानत नसलेल्या व्यक्तींना स्वर्ग किंवा नरक कसा काय मान्य आहे? याचं उत्तर संजय राऊतच देऊ जाणे.
स्वर्ग आणि नरक या भूतलावावरच्या दोन कल्पना आहेत. नरकामध्ये अत्यंत यातना, दुःख, पीडा आणि स्वर्गामध्ये सगळं आनंदी आनंद. काही माणसं नरकात गेली, काही स्वर्गात गेली, पण त्या दिवशी मात्र असं झालं की स्वर्गात तशी शांतता होती, पण नरकातून मात्र आनंद जल्लोष आवाज येत होता. कुणी गाणं म्हणतंय, कुणी कुणाला काहीतरी गंमत करून सांगतंय, कुणी सण साजरे करतंय. असं सगळं असत असताना इंद्रलोकाला प्रश्न पडला की स्वर्गाऐवजी नरकामध्ये असा जल्लोष का येतोय? तेव्हा त्याने द्वारपालाला विचारलं की नरकातून हा आवाज कसा काय येतोय? तेव्हा नरकाचा द्वारपाल म्हणाला, मुंबईतून संजय राऊत नावाचे कुणी आले आहेत, जिथे जातील तिथे स्वर्ग उभा करतील.
दुसरं म्हणजे हा कार्यक्रम खरं तर संजय राऊतांचा, पण सगळ्यांचं स्वागत आणि आदरातिथ्य होईपर्यंत उद्धव ठाकरे उभे होते आणि संजय राऊत मात्र खुर्चीवर बसलेले होते. शरद पवारांनी त्यांना बसायला सांगितलं सुद्धा, पण उद्धव ठाकरेंनी काही त्यांचं ऐकलं नाही आणि संजय राऊत मात्र जावेद अख्तर यांच्याशी निवांत गप्पा मारत बसलेले होते. असो, मंचावर तृणमूल काँग्रेसचे खासदार साकेत गोखले पण दिसले. हे तेच साकेत गोखले आहेत ज्यांच्यावर क्राऊड फंडिंग करून पैसे घेण्याचा आणि त्याचा स्वतःवर खर्च करण्याचा आरोप आहे.
त्यासाठी त्यांना जेलवारी पण करावी लागली आहे. जयंत पाटील, सुप्रिया सुळे, शरद पवार यांच्यावर वारंवार घोटाळ्याचे आरोप होतच असतात. आदित्य ठाकरेंवर लागलेले आरोप आणि अनिल देशमुखांचे शंभर कोटी आणि त्यावरून झालेली अटक ही तर सगळ्यांनाच माहिती आहे. अशा या मातब्बर मंडळींसमोर संजय राऊतांच्या पुस्तकाचं विमोचन झालं. पण भाषणात उद्धव ठाकरेंनी अनिल देशमुख, संजय राऊत यांना अधिकार मागितले. कशाचे? तुम्हीच ऐका.
नाही, मग माझं म्हणणं आहे की आपल्या देशामध्ये संघराज्य ही पद्धती आहे. जो अधिकार केंद्र हा शब्द नाहीच आहे. ते जे काय सरकार आहे त्या सरकारला जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार हा कायद्याने राज्याला सुद्धा आहे आणि तो असलाच पाहिजे. जर E D, income tax, C B I आणि तुमचा जो काय तो कायदा लावलाय कुठला तो पी एम एल ए, तो लावण्याचा अधिकार दिल्लीतल्या सरकारला असेल तर तोच अधिकार आमच्या राज्याच्या सरकारला सुद्धा पाहिजे. टाका त्यांच्यावरती धाडी, बसवा त्यांना सुद्धा आतमध्ये, द्या ना काही दिवस या तिघांकडे. आता हे भोगून आलेत ना, संजय आलेला आहे, साकेत आहे आणि अनिल देशमुख यांच्याकडे द्या ना चार्ज. आणि मग ते सांगतील त्यांच्यावरती धाडी टाका, टाका त्यांना तुरुंगात आणि सिद्ध करा तुम्ही निर्दोष आहात.
हे म्हणजे चोरांना जेल सुप्रिटेंडंट करण्यासारखं आहे, नाही का? तुम्हाला काय वाटतं? जरूर कळवा.